नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला इतर मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली तीनशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोया तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली एकोणतीस क्विंटल, जास्तीत दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे साठ रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत दर दहा हजार अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे वीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली दोनशे सत्तर क्विंटल, जास्तीत दर दहा हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे वीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी जास्तीत दर नऊ हजार आठशे रुपये.